तर आपली भाजी झालेली आहे या साईडला. आता ह्या साईडला चपात्या चालू आहेत. तर चला पटापट पटापट या आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
तुम्हाला थोडीशी चपाती थोडंसं पीठ देते.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये welcome आहे, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे AK couple vlog.
अरे आमचे भांडे
तर सगळ्यांनी पटापट पटापट आपल्या लाईव्हला यायचे, लाईक कमेंट करायचे. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगायचे. चला पटापट पटापट युट्यूब फॅमिली लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये.
मला थोडंसं पीठ दे ना
कशाला?
चला लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
प्लीज प्लीज. द्या आपलं पोलपाट बेलनं बिल थोडंसं पीठ दे.
लवकर लवकर या, लाईक कमेंट करा.
मी तर शेकत बसवणार नाही.
हे लागलं.
आपला चालू स्वयंपाक. तुमचे सगळ्यांचे जेवण झाले का कमेंट करून सांगा बरं.
कोलपाट बेल
कोणाकोणाचे जेवण झालेत मंडळी?
चल होय तिकडं आता.
हे बघा इकडं चालू आहे आपला स्वयंपाक मस्तपैकी.
कोलपाट
प्रज्ञा मधा मधात ॲडव्हर्टाईज नको करू. इकडं प्रज्ञा आहे काय
ॲडव्हर्टाईज थोडी करायला मी उगं बसले.
मग बर.
घे.
तर चला युट्यूब फॅमिली लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट.
तू बेलतो बेल
बाकी तुमचं सगळ्यांचं काय चाललंय कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक सपोर्ट करा.
येत नको येऊ
सर्व युट्यूब मंडळीचं काय चाललंय, जेवण वगैरे तुमचे झाले का नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
चपाती लाट बनव
चला लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. बाकी तुमचं काय चाललंय नक्कीच कमेंट करून सांगा.
सरक
या लवकर लवकर, सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्हमध्ये.
बेल
झाली छोटीशी.
लाईक कमेंट सपोर्ट करा नक्कीच.
चालली
मोठी बनवायची.
या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये.
हा
पहिली मी तुला सांगते कशी बनवा.
हे असं करायचं.
जेव ये, तुला बनवलं नाही ना काय?
चला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
अहो राहू दे की, एक दिवसाने काय व्हायलंय त्याला?
हे बघा इकडं आहे अर्चना. अर्चना बनवते चपात्या मस्तपैकी.
पोरग पोरग पोरगच करत राहते नुसतं.
कुठे आहे मामा तो?
अर्चनाचं चालू आहे चपात्या बनवणं इकडं.
पण
ये की जेव तू, त्याला
या लवकर
आपल्याकडचा फोनच नाही.
झोपू दे.
लवकर. बाकी युट्यूब मंडळी लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
असं घरात काय तर खाऊ दे त्याला.
काय चाललंय बाकी तुमचं कमेंट करून सांगा.
तू उद्या बी खेळणार नाही? मी बी.
मी वाट बघतोय तुमची आपल्या कमेंटमध्ये.
फोन फोन तू हे फोन, मी मम्मीचा फोन.
हे बघा पोरानं काय आणलंय खेळायसाठी,
आता फोन बी नाही करायचा.
किती सुंदर आहे. तुम्हाला कसं वाटतं मला नक्कीच कमेंट करून सांगा. मला तर खूप छान वाटतंय. जहाज आहे वाटतंय ही.
हा फोन बघू.
या जहाजला मस्तपैकी असं बनवलं डिझाईन, अशी पण होत ते बघा,
मग दादा उद्यापासून घ्यायचे रे फोन, आजपासून नाही.
हा
आता मी झोपायला जाणार आहे मग मग तू फोन घे, कारण आता मी झोपायला जाईन.
सरळ पण होते हे बघा. खूप छान आहे खरंच. बघा ना यार काय डिझाईन, त्याला काय रंग वगैरे दिला एकदम छान
कोणचा फोन घ्यायचा तुला?
तर मग मी तुझा फोन त्याला पाहिजे, मग त्याला म्हणलं मी
सुंदर असा. हे
नाही, उद्या घेईन.
हा उद्या.
माझा फोन आता चार्जिंगला राहू द्या, मला लागतो.
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
हाय ती लाईव्ह साठी.
टिफिनचा डब्बा आणलाय. हे बघा याच्या टिफिन मध्ये जेवण भरलंय त्यांनी.
मग मी उद्या घेईन.
याच्यात जेवण दिसत असेल तुम्हाला. हे बघा
ए त्याच्यात ना डाळ आणि भात आणखी
डाळ आहे, भात आहे, चपाती आहे याच्यात.
चपाती नाही, शेंगदाणे.
तर चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर पटापट पटापट. सगळ्यांचं welcome आहे. इकडे आपला स्वयंपाक वगैरे चालू आहे.
मी सगळ्यांना खेळायला घेईन, तू ज्याला म्हणशील त्याला.
तुमचा स्वयंपाक वगैरे झाला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा.
आद्याला पण ते मस्त
कोणाकोणाचे जेवण झालेत कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. लाईक केलं धन्यवाद, thank you like केल्याबद्दल. लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. आपला लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
टाकणार का मम्मी दादाला बी क्लासला, त्याला जाऊ वाटलंय.
लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये पटापट पटापट.
कोणाच्या आदेश इथं नको, ते गेलं खायला
सगळ्यांचं welcome आणि स्वागत आहे. लाईक कमेंट केलं thank you.
अरे इथं नाही, आपण जिथं क्लास बघितलाय तिथंच जाऊ.
चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
ते बेल लवकर. तुला क्लास बघितलाय, जातो की तिथं?
अर्चना झाला का? मला जेवायचं भूक लागली यार.
रामनगरलाच आहे पण.
तू बी.
हा
नाही मी नाही.
मग मला
ओय अर्चना बाई, मला भूक लागली की माय.
तू एकटा जाशील?
हे बघा पोरं पोरं खेळतात बघा कसे आहे का.
एकटा लाट ना.
हे इकडं आपला दादू खेळतोय, इकडं प्रज्ञा आहे, दोघं मस्त खेळतात भांडे भांडे. ते बी चपात्या करते छोट्या छोट्या मस्तपैकी. तर तुम्ही या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर पटापट पटापट.
आम्ही गावाला चाललो.
गावाला बी चालले का?
आम्ही म्हणून आमचा डब्बा भरलाय.
अच्छा, गावाला जायची तयारी. हे बघा इकडं ते याला काय म्हणतात, हे पण बघा असं भरलंय सामान मस्तपैकी याच्यात.
क्लास.
हे
पोराला क्लासला टाकाय.
सगळं सामान वगैरे भरून चाललेत.
पप्पा ते म्हणताय मगाशी म्हणू लागला मला क्लासला जायचं म्हणून.
चला लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटकन. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये.
गेली गेली आहे गेली. आताच गेली.
आता आई म्हणली मामा कुठे जाऊन ते चपाती
हा.
चलो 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 जल्दी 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 पटापट. सगळ्यांचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा.
शेकणे पण भारी.
लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
तू काय करायली? नंतर नंतर उठ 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 उठ, नंतर टाक.
चला लवकर लवकर. हे बघा इकडे चाललंय आपला स्वयंपाक.
बाद मी बनवली.
हा नंतर टाक, उठ. मला घेऊ दे आधी, मला खेळत बसायचं नंतर.
तुझं काय नाव ठेवलंय रे? याचं काय नाव ठेवलंय?
ते आता साईडला
हे बघा, ही आपली प्रियंका इकडे चपात्या बनवते, छोटी प्रियंका.
वा
प्रियंका एकदा हाय तरी कर. आहे प्रियंका. प्रियंकासाठी लाईक झाली पाहिजे. सगळ्यांनी लाईक करा पटापट पटापट. चला लवकर लवकर.
कुठं आहे प्रियंका?
ही काय प्रियंका?
त्या प्रियंका
प्रियंका हाय कर की. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. आपला लाईव्ह कुठून बघता नक्कीच सांगा कमेंट करून. भावानो बहिणीनो, या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. 12 जण आपला तुम्ही लाईव्ह बघता, तर प्लीज सगळ्यांना विनंती आहे लवकर लाईक करा, कमेंट करा.
पकायली आता एक
आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. मी आहे इकडे ह्या साईडला.
छोटे छोटे गोळे घे, त्याच्या अजून त्याचे दोन होते चपात्या.
चला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. झाले का तुमचे सगळ्यांचे जेवण? आता आमचे जेवण चालू आहेत, स्वयंपाक चालू आहे इकडं. तुमचं कसं चाललंय स्वयंपाक पाणी झाला का सगळ्यांचा? चला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये.
ना तुला खरं सांग, झोप यायली ना लय.
सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईक कमेंट करा पटापट.
दादा तू कुठे आता बाबा दिसायला मग
किती छान बनवलं यार हे बघ ना, चटई बिटई लावली, आतमध्ये बसायची सुविधा केली, म्हणजे पाऊस वगैरे आला तरी गळू शकत नाही, एवढं त्याला भारी बनवलंय. चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
ढकलू नको ना आमची
या आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
मागच्या आमच्या चपात्या डाहात पण लावायचा.
चला लवकर लवकर. हे बघा जहाज कशी आहे, जहाज छान आहे ना एकदम, मला तर खूप आवडते. तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. लाईव्ह ये जा जा करू नका प्लीज. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
आता
आमच्या चपात्या
चला आता झालं मस्तपैकी गरमागरम आपलं जेवण. चला लवकर लवकर पटापट. तुमचे जेवण वगैरे झाले की नाही कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या सगळ्यांनी, पटापट पटापट आपल्या लाईव्हवर यायचंय, लाईक कमेंट करायची आहे.
देवा सोडायचं नाही.
तुला ऐकायला नाही ना गुडे,
मी तुमच्याकडे
यायला ना.
चटका लागल ना तवा.
कॅमेरा केलाय, तुम्हाला दाखवतोय तुमचा स्वयंपाक वगैरे.
हा हा, या या जेवायला या सगळेजण.
चला चला चला,
स्वागत आहे आपलं चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं.
दादा आला
लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. आहे का नाही अर्चना?
कर साईडला, साईडला कर.
केल्या.
हा टाकली चपाती.
तुला म्हणलेलं कळलं नाही, नंतर शेक म्हणून
परत नाही मधात ॲडव्हर्टाईज नको करू, तू साईडला सरक ती दोन.
घेऊ दे पटकन भरून.
चला युट्यूब फॅमिली लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये या, लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट लवकर लवकर. काय चाललंय तुमचं सगळ्या मंडळीचं कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट, आणि लवकर लवकर आपल्या लाईव्हवर या. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला बरं पटापटा पटापटा लवकर लवकर.
हे घे, हे घे, हे बघ,
बाकी सगळ्यांचं काय चाललंय?
नंतर नंतर गुडे उठ.
लाईक करा.
चल उठ आता, एवढं शेकू दे आणि नंतर उठ, मी देते उठ.
मोबाईलवर आपल्या दोन वेळा सगळ्यांनी टच करा बरं पटापटा पटापटा.
करतो नको हा.
हे घे, तू बी तिथं ठेव.
सगळ्या युट्यूब फॅमिलीला कळवण्यात येत आहे की मोबाईलवरती दोन वेळेस टच करा, लाईक होऊन जाईल. सगळ्यांनी दोन दोन वेळेस टच करा मोबाईलवरती, नुसता लाईव्ह बघू नका प्लीज. चला ही इकडं आपली प्रियंका बनवते चपात्या परत छोटीवाली, हे बघा तिकडे मोठीवाली इकडे छोटीवाली.
चपात्याचं हे वाला. त्या चपात्याचं नाही मी हेच
काय माहिती दादू काय बनवत होतं, पण तिकडं आपला स्वयंपाक चालू आहे. इकडे चपात्या झालेल्या आहेत.
हे बनवायला मी
तर या लवकर लवकर जेवण करायला पटापट पटापट. तुमचे जेवण झाले का नाही कमेंट करून सांगा.
बिस्किट बनवायला, बिस्किट
बिस्किट बनवा लागलास?
किती बनवले दा?
बरं
एक पुरी
हा बघ कशी फेकली नंतर मी देते शकल्यावर.
थांब जरा, इथं करपाय लागलंय.
चला चला लवकर लवकर या पटापट पटापट.
तुला जागा आहे काय? तुला म्हणले ना मी नंतर कर. तेलामध्ये तळून घेत दिले असते तुला लगेच. ऐकावं ग सांगितलेलं, सांगितलेलं ऐकलं ना माणसाने तर चांगलं होतं.
आधीच म्हणजे असतं तर त्याला तळून दिल्या. दादा दिला पटापट सगळ्या. मग मम्मीचं पुन्हा जरा आता मम्मीची चपाती लाटायची.
अरे पहिले मम्मीचा स्वयंपाक होऊ दे, मग तुमचं खेळणं चालू दे.
मम्मीची लास्टची नाही अजून, तुला ती लाटायची.
लास्टची नाही आहे, लास्टची नाही बघ.
मग ती मोठी कवा होईल चौरक्स.
चला लवकर लवकर या पटापट पटापट.
दी लवकर दे ती प्लेट, लवकर दे, लवकर दे.
लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
भरून देऊ देतो.
तिकडं आपल्या चालूच चपात्या, तुमच्या झाल्या का स्वयंपाक? अरे मग जेवू का?
मम्मी नाही म्हणली तर नाही जेवणार तुम्ही पप्पा.
हे का आणखी एक चपाती, एक चपाती.
मग मम्मी नाही म्हणली तर मग नाही जेवणार, मम्मी संग जेवणार.
मन मम्मी नका जेवू. तेव्हा ती शेकली मम्मी ती.
हा बोलू दे, ती बोलली ना नका जेवू मग तिच्या. हा चला चला लवकर लवकर या पटापट पटापट. काय झालं तर काय माहिती आपल्या लाईव्हला ऑटोमॅटिक आपला लाईव्ह गायब झालेला सगळा.
माय आता मी
चलो जल्दी जल्दी
तुला दमनलेलं
टाकणार आहे.
लाईक कमेंट करो सब लोग पटापट पटापट.
कळलं नाही.
हे बघा इकडं काय करावं गड्या, यायला लय चपात्या चालेल बाबा यायच्या दोघी जणीच्या.
अगं ती शेपायली होती ना ती.
मी थांब म्हणलं जरासं, मला होऊ दे आधी, करून घेऊ दे.
प्रज्ञा तुला ऐकू येत नाही सांगितलेलं?
मग आपल्याच हातात आहे ना कुठे सगळं.
उगाच खेळत बसायचं, मग तूच करत बस ना, तुला काय काय करायचं ते.
नम्रता
काय बोलला ते नंतर देतो
ते
आपल्याच हातात आहे.
बोलला.
बटाटे बी कापून कर थोडस फ्राय, तुला खायला होते.
सिरियसली मध्ये म्हणालेस का खरा?
सिरियस मध्ये म्हणाले तुला येतात ना आता बटाटा फ्राय. थोडीशी चटणी टाकायची आणि फ्राय करायचं.
करते.
चला लवकर लवकर युट्यूब फॅमिली लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी.
ये रे भीमा.
का लवकर दे चपात्या ठेवायचे.
चला या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लाईव्ह कोणी जाऊ नका. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती.
घेते घे चपाती.
लाईव्ह कडून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. या बरं लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच सांगा कमेंट करून. चला लवकर लवकर, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
दे बापाला प्लेट घे, जेवू दे.
आता केवढं पीठ राहिलं आपलं? मी बनवतो मोठी.
थांब ना, थांब ना. समोसा बनवते मी.
चला चला लवकर लवकर पटापट पटापट या लवकर.
कुठे कोम
चला लवकर लवकर या पटापट पटापट. बाकी युट्यूब मंडळीचं काय चाललंय कमेंट करून सांगा.
गोम घेतली जातो आम्ही.
आपले भांडे नको खरकाडे करू दादा.
चला लवकर लवकर या पटापट पटापट. सगळ्यांना welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
मी माझ्या हातात
कमीत कमी ह्याच्यात दिसतंय असं तरी दिसलं पाहिजे त्या कॅमेऱ्यामध्ये, नाही का बरं?
कसं
हे असं तरी तरी आपण गाणे काढू शकतो.
ह्याच्यापेक्षा क्लिअर दिसतंय त्याच्यात,
मग आता त्यांनी म्हणलं ना, ते मला नवीन फ्रेश कॅमेरा मागितलाय, मग आता कळल.
ह्याच्यापेक्षा.
मोठी गेली. येडी.